नमस्कार, आज आहे तीस जानेवारी. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तीस जानेवारीचा दिनविशेष. दिनविशेषमध्ये असणार आहे जागतिक दिवस, ऐतिहासिक घटना, जन्म आणि मृत्यू. तीस जानेवारी हा दिवस भारतीय आणि जागतिक इतिहासात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवसाचे प्रमुख दिनविशेष बघूयात. चला महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना बघूयात. तीस जानेवारी एकोणावीसशे अठ्ठेचाळीसची घटना. नथुराम गोडसेने राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची नवी दिल्ली येथे गोळ्या झाडून हत्या केली होती. नथुराम गोडसेने आजच्या दिवशी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची नवी दिल्ली येथे गोळ्या झाडून हत्या केली होती. यानंतरची घटनानंतर तीस जानेवारी एकोणावीसशे अकरा जॅक्सन खून प्रकरणी स्वातंत्र्यवीर सावरकर यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती. यानंतर आहे एकोणावीसशे तेहतीस ॲडॉल्फ हिटलर यांनी जर्मनीचे चान्सेलर राष्ट्राध्यक्ष म्हणून आजच्या दिवशी शपथ घेतली होती. यानंतर आहे एकोणावीसशे नव्याण्णवची घटना. सुप्रसिद्ध सितारवादक पंडित रविशंकर यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला. आजच्या दिवशी म्हणजेच तीस जानेवारी एकोणावीसशे नव्याण्णव रोजी सुप्रसिद्ध सितारवादक पंडित रविशंकर यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला होता. यानंतर तीस जानेवारी एकोणावीसशे सत्त्याण्णवची घटना. महात्मा गांधींच्या अस्थींची त्यांचे पणतू तुषार गांधी यांनी अलाहाबाद येथील संगमात विसर्जन केले होते. महात्मा गांधींच्या अस्थींची त्यां महात्मा गांधींचे पणतू तुषार गांधी यांनी अलाहाबाद येथील संगमात त्यांच्या अस्थींची विसर्जन केले होते. यानंतर सोळाशे एकोणपन्नास इंग्लंडचा राजा पहिले चार्ल्स यांचा शिरच्छेद आजच्या दिवशी करण्यात आला होता. यानंतर बघूयात जन्म. आजच्या दिवशींचे जन्मदिन बघूयात. तीस जानेवारी अठराशे ब्याऐंशी रोजी फ्रँकलिन डी रुझवेल्ट यांचा जन्म झाला होता. ते अमेरिकेचे बत्तीसावे राष्ट्राध्यक्ष होते. फ्रँकलिन डी रुझवेल्ट हे अमेरिकेचे बस बत्तीसावे राष्ट्राध्यक्ष होते. यानंतर तीस जानेवारी एकोणावीसशे एकोणतीस रोजी रमेश देव यांचा जन्म झाला. प्रसिद्ध मराठी आणि हिंदी चित्रपट अभिनेते. यानंतर एकोणावीसशे एकोणपन्नास डॉक्टर सतीश आळेकर हे प्रसिद्ध मराठी नाटककार आणि दिग्दर्शक यांचा आजच्या दिवशी जन्मदिन. यानंतर एकोणावीसशे अकरा पंडित गजानन बुवा जोशी प्रसिद्ध शास्त्रीय गायक यांचा आज जन्मदिन. यानंतर तीस जानेवारी एकोणावीसशे सव्वीस डगलस अँगलबर्ट कॉम्प्युटर माऊसचे शोधक यांचा आजच्या दिवशी जन्मदिन. यानंतर एकोणावीसशे तेरा अमृता शेरगिल प्रसिद्ध भारतीय महिला चित्रकार यांचा आज जन्म.
यानंतर बघणार आहोत निधन. तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी महात्मा गांधी यांचे निधन झाले. महात्मा गांधी हे भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे प्रणेते आणि राष्ट्रपिता होते. यानंतर तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी ऑरव्हिल राईट, जगातील पहिल्या विमानाचा शोध लावणाऱ्या राईट बंधूंपैकी एक ऑरव्हिल राईट यांचं आजच्या दिवशी निधन झालं. यानंतर बघूयात महत्त्वाचे दिवस. हुतात्मा दिन. आजचा महत्त्वाचा दिवस आहे. आज हुतात्मा दिन आहे. महात्मा गांधींच्या स्मृतिप्रित्यर्थ भारतात हा दिवस हुतात्मा दिन म्हणून पाळला जातो. तीस जानेवारी हा दिवस हुतात्मा दिन म्हणून भारतामध्ये पाळला जातो. नंतर आहे जागतिक कुष्ठरोग निवारण दिन. हा दिवस साधारणपणे जानेवारीच्या शेवटच्या रविवारी साजरा होतो, मात्र भारतात अनेकदा तीस जानेवारीलाच पाळला जातो. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि अशाच रोजच्या ऐतिहासिक माहितींसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.